अरे सोहम, झालं का नाही तुझं?
मी एक तासभर झाला आवरून बसलो.
हिला काय झालं रे?
मला असं वाटतं की मी तिच्या प्रेमात पडलो.
स्नेहा, हा सोहम आणि हा गिरी आणि ही आपली नवीन मैत्रीण स्नेहा.
तिला शोधायचं पण कसं? आपल्याकडे दोनच क्लू आहेत, एक तिचा स्कार्फ आणि दुसरा चष्मा.
स्नेहा, तुला काही हवंय का? चहा कॉफी वगैरे काही आणू का तुझ्यासाठी मी?
No no, thank you for asking. तू ये ना, बस इथे.
हो हो, येते. स्नेहा, तू तुझ्याबद्दल काही सांगितलं नाहीस ग मला, म्हणजे इथं कशी काय आलीस वगैरे, किंवा फॅमिलीमध्ये कोण कोण असतं?
ॲक्च्युली ना मी इथलीच आहे, पण पप्पांनी गावी त्यांची नवीन कंपनी सुरू केली ना, म्हणून आम्ही सगळे तिकडे सातारला असतो. आणि आता माझ्या नेक्स्ट एज्युकेशनसाठी पप्पांनी मला इकडे CAच्या क्लाससाठी पाठवले.
ओ, तुझ्या पप्पांची कंपनी आहे यार, म्हणजे तू तर खूपच श्रीमंत आहेस ग. मग तरी रेंटच्या घरामध्ये?
ॲक्च्युली हे जे घर आहे ना, ते माझ्या पप्पांचे लहानपणीचे मित्र आहेत आणि त्यांना जेव्हा समजलं की मी इथे क्लाससाठी येते, तर त्यांनी पप्पांना कन्व्हिन्स केलं की तिला इथेच राहू द्या म्हणून.
अच्छा, आणि तुझ्या फॅमिलीमध्ये कोण कोण असतं मग?
माझ्या फॅमिलीमध्ये मी, आई, पप्पा आणि एक लहान भाऊ, बस एवढेच.
वाव, मस्त.
मस्त काय मस्त, तुम्ही सांग ना तुझ्याबद्दल काहीतरी.
मी काय सांगू माझ्याबद्दल? मी पण तिकडचीच आहे तसं बघायला गेलं तर, पण माझं गाव खूप लहान आहे ना, म्हणून कदाचित तुला त्याचं नाव पण नसेल माहिती. आणि माझ्या फॅमिलीमध्ये पण आई, आजी, आजोबा, माझा लहान भाऊ एवढेच असतात. आणि मी ऍक्च्युली ते जॉबसाठी आली आहे, अधूनमधून गावीतच असते मी.
ओके. आणि ते दोघे कोण आहेत ग? तू काल त्यांची ओळख करून दिलीस बघ.
अच्छा, ते दोघे म्हणजे माझ्या भावासारखे मित्र आहेत. म्हणजे एका गैरसमजातून आमची ओळख झाली खरं, आणि आज आम्ही इतके घट्ट मित्र बनलो एकमेकांचे. एक म्हणजे तो गिर्या, तो डिझाईन कंपनीमध्ये जॉब करतो, आणि दुसरा म्हणजे सोहम सोया.
आणि तो स्कार्फ आणि चष्मा?
हो हो,
काय झालं असायला?
स्कार्फ आणि चष्मा ना.
त्यावरूनच काल आपला विषय रंगला होता ना ग.
तुला खरं सांगायचं तर आमची 1.5 वर्षापासून एकमेकांसोबत ओळख आहे, पण असं कधीच झालं नाहीये की त्या दोघांनी माझ्यापाशी येऊन कधी कुठल्या मुलीबद्दल काही बोलले असतील. पण कालचं त्यांचं बोलणं ऐकून मला असं खरंच वाटतं की तो फार सिरियस झालाय तिच्यावर.
अच्छा, आणि तो काय काम करतो?
सोहम तो एक स्क्रिप्ट रायटर आहे, म्हणजे त्याच्या बऱ्याचशा स्टोऱ्या मार्केटमध्ये पण दिलेल्या आहेत त्यांनी, पण बिचाराची अजून एक पण स्टोरी नाही आली.
वाव, म्हणजे तो एक रायटर आहे.
पण तू अशी का रिॲक्ट झालीस?
काही नाही ग, असंच. तुम्ही रोज भेटता का?
हा, आम्ही रोज संध्याकाळी भेटतो, चहा कॉफी नाहीतर पाणीपुरी खात आमच्या गप्पा अशाच चालत असतात. तू येशील का आज पण?
हो, येईन ना मी नक्की. आणि असंही इथे कोण आहे ना ओळखीचं, तू कुठे जरी चाललीस ना मला बोलवत जा.
बरं बरं, ए चल आता मी आवरते ऑफिससाठी, मला उशीर होतोय. चालेल, आपण भेटूयात.
Okay okay, bye bye. मी पण क्लास जॉईनिंगची काही ती फॉर्मॅलिटी कंप्लीट करून घेते.
काय रे, ऑफिसला नाही गेला?
नाही गेलो.
का? काम वाम सोडलंस का काय?
नाही रे, वर्क फ्रॉम होम घेतलाय थोडे दिवस, आणि तसंही लॉग इन दुपारनंतरच आहे म्हणून बसलोय आपला. पण तू कसला एवढा विचार करतोय?
अरे ती काल आरती सोबत आली होती ना स्नेहा, मी तिचाच विचार करतोय.
ए तू आधी तू कन्फ्युजन मिटव. ती स्कार्फवाली का स्नेहा?
हे काही बोलू नको रे, मी जस्ट विचार करतोय.
बरं जाऊ दे, चल. ते असलं तसलं विचार करणं सोड, आपण काहीतरी जाऊन बाहेर नाश्ता करू.
मी नाही येत, तुझा.
चल ना राव, भूक लागली. कोण जाणे ती मुलगी तुला परत दिसली तर. चल चल, चेंज कर लवकर.
ठीक आहे चल.
चल इथेच काहीतरी खाऊ.
एक काम कर ना.
काय?
तू खाऊन ये, मी थांबतो इथंच.
बघ बर का.
हा ठीक आहे.
ठीक आहे, जाऊ नको कुठं.
हा नाही नाही नाही, तू ये बिंदास.
सोहम,
स्नेहा तू इथं कसं काय?
अरे आज माझ्या क्लास जॉईनिंगची फॉर्मॅलिटी कंप्लीट करून घेतली आणि इथे जवळच काही झेरॉक्स काढण्यासाठी आले होते आणि तिथून तू दिसला म्हणून बोलण्यासाठी आले.
अच्छा, बरं आपण काय घेऊया, चहा कॉफी वगैरे?
अरे नको नको, मी मगाशीच नाश्ता करून आली. चल मी निघते, आपण उद्या भेटूयात.
ठीक आहे, बाय.
काय रे सोया, स्नेहा होती काय?
हा स्नेहाच होती.
काय म्हणत होती?
काय नाही रे, ती त्यांचं काहीतरी क्लासची फॉर्मॅलिटीज वगैरे करून घ्यायला आली होती.
<laughs> सोया, स्कार्फवाली मुलगी जर हीच निघाली तर किती बरं होईल ना.
स्नेहा, झालं का आवरून तुझं?
हो, ऑलमोस्ट झालंय आता माझं सगळं.
बरं बरं ठीक आहे, तर मग मी खाली जाऊन थांबू का थोडा वेळ?
अगं थांब ना, आपण दोघे मिळूनच जाऊया. हे काय झालंच आहे माझं पण.
बरं ठीक आहे, मग बसते मी इथेच.
हो हो.
कोण आलंय?
ए, कुठं होते इतके दिवस? मला खूप राग आला तुझा, मी बोलणार ना तुझ्याशी.
अगं वेळ दीदी, वेळ वेळ नसतो ग मला. आज आईने काहीतरी स्पेशल डिश बनवली म्हणून ते देण्यासाठी मी वेळ काढला आणि तुला भेटायला आले.
मग चल, आम्ही बाहेर चाललो, येतेस का तू पण सोबत?
तू बाहेर जातेस
हो. अगं
म्हणून मी येत नसते. एक तर ह्यांच्यासाठी टाइम काढायचा आणि ह्यांनी असं निघून जायचं. उगीच आले मी.
छकुली.
कोण होती ग ती?
अगं छकुली होती नेहमी तर तिथं, जाऊ दे. तुझं झालं आवरून?
हो.
चल आपण निघूयात मग.
यार आरती, ठरवलंयस की नाही काय?
ए, कशाबद्दल?
अगं त्या स्कार्फवाली बद्दल.
ओ हा.
तू एवढ्या लवकर कसं काय विसरू शकतेस?
अरे विसरले नाही रे बाबा, आणि असं अचानक आठवण दिली म्हणून थोडं कन्फ्युज झाले मी, बाकी काय नाही.
ए अरे ती भेटेल तेव्हा भेटेल, तोपर्यंत आपण.
तोपर्यंत काय? तोपर्यंत काय?
यार आरती, तूच सांग काय ते.
ए, मी काय सांगू आता?
समजलं मला, सगळं समजलं. तुम्हाला असंच वाटतं ना की ती मुलगी मला मिळणार नाही आणि मी तिला विसरून जावं?
हा तेच तर म्हणतोय आम्ही.
अरे आम्हाला तसं नव्हतं म्हणायचं.
म्हणजे माझ्या प्रेमाची डायरी ओपन होण्याआधीच तुम्ही लास्ट पेजवर.
अरे काय, त्याचा फ्रंट पेज तर माहिती का तुला, आणि चाललाय डायरी लिहायला. तू काय हसतोय?
अरे काय चाललंय तुमचं? तुम्ही असं काही प्रयत्न न करता अशी कशी हार मानू शकता?
हे बघ, हे तुला कळलं पण या दोन गाढवांना नाही कळलं.
अरे आपण असं इथे टाइम वेस्ट करण्यापेक्षा सोहम, तुला जिथे ती पहिल्यांदा दिसली होती ना तिथे तो अधूनमधून येत जात राहा. ती रिक्षाने कुठेतरी गेली म्हणजेच नक्कीच जवळपास कुठेतरी राहत असेल, कारण इथे जे आजूबाजूला जे पण स्टेशन आणि स्टॉप वगैरे जे आहेत ना ते इथून खूप दूर आहेत, म्हणजे नक्कीच जवळपास कुठेतरी ती राहत असेल किंवा नवीन आली असेल.
यार स्नेहा, काय आयडिया दिलीये तू, कुठे होतीस?
अरे मग इथं का बसलोय आपण? इथं बसण्यापेक्षा चला ना तिकडे जाऊन आपला टाइम घालू.
हा चला मग आपण जाऊयात.
अरे आत्ता लगेच?
हा मग.
हा का, काय काय झालं का?
काही नाही ग, थोडंसं क्लायमेट चेंज झाल्यामुळे माझं डोकं दुखतंय. तुम्ही चला, आपण उद्या भेटूयात.
अच्छा अच्छा, आपण जायचं का दवाखान्यात?
अगं नको नको, इतकंही काही नाहीये, मी जाईन एकटी.
नक्की? मग चला आपण जाऊयात.
हे आरती इकडे, तुला मला काहीतरी सांगायचं.
काय रे?
अरे तुला माहितीये काय झालं?
सोहम, तू गेला नाहीस?
स्नेहा, तू नक्की बरी आहेस ना?
अरे मी ठीक आहे आता. ते कसं वारं वगैरे लागलं ना की डोकं दुखतं माझं. तुझं आता मी निघते.
ठीक.
बाय.
काय रे, कामाला नाही जायचं का आज?
गिऱ्या, काल ती मला परत दिसली.
काय? कधी आणि कुठे दिसली रे? कशी आहे दिसायला? आणि तू काही सांगितलं नाही मला.
तू आधी मला सांग, तू माझ्यावर विश्वास ठेवशील?
म्हणजे अशी कोण आहे ती की जिचं नाव घेतल्यावर मी विश्वास नाही ठेवणार?
अरे स्नेहा,
मला वाटलंच होतं तू त्या स्नेहाचंच नाव घेणार म्हणून.
त्याच्यासाठीच आधी मी तुला म्हणलं की तू माझ्यावर विश्वास ठेवशील का?
अरे पण तू बोलतोयस असं की मला हे बोलावं लागलं. बरं ते जाऊ दे, मला सांग तुला कसं कळलं की ती मुलगी स्नेहाची म्हणून? आणि तुला जे आधी कळलं होतं तर मग तू कालच बोलायचंच ना तिला.
अरे मी शुअर नव्हतो ना, आधी मला कन्फर्म तर करू दे की ती मुलगी स्नेहाच आहे का अजून दुसरं कोणी.
पण तुला असं का वाटतं की ती मुलगी स्नेहाचं असं?
अरे काल जेव्हा तू आणि आरती पुढे निघून गेला ना, तर स्नेहा तिथंच होती आणि मीही जवळच होतो आणि मी तेव्हा पाहिलं की तिच्याकडे तसाच सेम स्कार्फ आणि चष्मा होता.
हा. काय?
अरे हो.
मग तू काल का नाही सांगितलं हे? आपण जे काही ते कालच फायनल केलं असतं ना.
अरे ते मी फक्त तिच्याजवळ पाहिलं ना, तिने चष्मा घातला होता ना स्कार्फ बांधला होता, म्हणून मी शुअर नाहीये.
असं का? बरं ते जाऊ दे, तू आरतीला सांगितलं का हे सगळं?
अजून तर नाही सांगितलं.
अरे मग काय कोणत्या मुहूर्ताची वाट बघतोय? लाव फोन तिला, बघ काय बोलते. आता लाव की.
बरं ठीक आहे, लावतो.
लाव आणि काय बोलते ते मला नक्की सांग.
स्नेहा, तुझं डोकं दुखायचं थांबलं का, की जायचं आपण डॉक्टरकडे?
नाही नाही, आता एकदम बरे आहे मी. ते अचानक क्लायमेट आणि पाणी वगैरे चेंज झालं ना, होतं मला असं कधी कधी.
हा, नाही तर तेच म्हणलं उगीच आरतीला कशाला त्रास म्हणून न सांगताच बसशील आणि जास्त करून घेशील.
नाही नाही, असं नाही होणार कधी. आणि तसंही तुला नाही तर अजून कोणाला सांगणार मी?
हो ते पण आहे.
एक मिनिट मी बघते हा.
नाही थांब थांब, मी बघते. काय ग, आज काय घेऊन आलीस?
आज तरी आहे का वेळ, का जायचंय कुठे बाहेर?
घरीच या, चल यात.
घर चांगलं मेंटेन ठेवलंय.
ए, तू काय घर बघायला आली का आम्ही कसं ठेवलंय ते?
तसं नाही ग दीदी, ते माझ्या सहज तोंडून निघालं बघ.
तू स्नेहा दिदी आहेस ना?
हो, तू ओळखतेस मला?
हो, तू माझ्या पप्पांच्या फ्रेंडची मुलगी आहेस ना?
हे तुला कोणी सांगितलं?
माझ्या पप्पांनी. काय ग दीदी, तुझे ते कार्टून फ्रेंड बरेच दिवस झाले दिसत नाहीत.
असं नसतं बोलायचं बाळा, ते मोठे आहेत ना तुझ्यापेक्षा.
बरं बरं, सॉरी. चला, झालं माझं काम, मी येते.
बाय.
बाय.
अरे ही अशी का गेली?
अगं ते अशीच आहे मस्तीखोर, येत असते मधून मधून घर चेक करायला. हो ना.
काय रे, झालं का बोलणं?
अरे नाही ना, मी अजून तिला कॉलच केला नाही.
कॉल केला नाही? पण का?
अरे का ते माहित नाही, पण मला हे बरोबर वाटत नाही रे.
अरे पण का?
अरे तूच विचार कर ना, समज ती जर मुलगी स्नेहा निघाली तर गोष्ट वेगळी आहे, पण ती मुलगी स्नेहा नसून दुसरी कोणी निघाली तर उगाच आरती आणि स्नेहामध्ये फालतूचे भांडणं लागतील.
अरे ह्याचा तर विचारच केला नाही मी. जर ती मुलगी स्नेहा नसून दुसरी कोणी निघाली तर आरतीबद्दल स्नेहा एक निगेटिव्ह विचार नक्कीच करेल बघ.
म्हणूनच मी हे कॉल करायचं टाळलं.
मग आता काय करणार आहेस? का असाच बसणार?
अरे बाबा, तुला वाटतं का मी असं शांत बसन? मी करेल माझ्या पद्धतीने काय करायचं ते.
काय करायचे ते कर, पण काही करण्याआधी मला नक्की सांग, म्हणजे वेळ आल्यावर कळ मला काय करायचे ते.
तू आता फक्त बघच मी काय करतो ते.
तेच बघतो.
अगं आरती ऐक ना, अगं मला तुला काहीतरी बोलायचंय, बोलू का ग?
परमिशन काय घेतेस स्नेहा, बोल ना यार.
एक गंमत म्हणून विचारते हा. जर तुझ्या मित्राला म्हणजे सोहमला ती मुलगी भेटली आणि ती मुलगी अशी बुटकी, अशी काळी आणि अजून वेगळं काहीतरी असेल तर?
काय यार स्नेहा, तू त्यांना तुझे मित्र तुझे मित्र म्हणते, तुझं कोण नाही लागत का ते?
अगं सॉरी आरती, असं नव्हतं म्हणायचं मला. ऐक ना, ते पण माझेच मित्र आहेत ना ग.
हा हा मग ठीक आहे. आणि राहिला प्रश्न तू विचारलेला, तर सोहाचा काही नेम नाही बघ.
म्हणजे?
अगं म्हणजे जेवढं मी त्याला ओळखते ना त्याच्यावरून मी सांगू शकते की तो सहसा कुठल्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही घेत, आणि त्याला एखादी गोष्ट जर आवडली ना मग तो त्या गोष्टीला सोडत पण नाही, मग काही असो.
म्हणजे बघ, उद्या चालून ती मुलगी तशीच मिळाली जसं मी तुला मगाशी बोललेले, तर तो तिला ऍक्सेप्ट करेल का ग?
हा. हो, मी मगाशी म्हटलं ना, तो काहीही करू शकतो.
पण खरं सांगू का, फक्त चेहरा न बघता फक्त डोळे बघून असं कोण कोणासाठी असं कसं सिरियस असू शकतं ग?
स्नेहा, मुलांची तीच तर खासियत असते ना, एखादी गोष्ट जर त्यांना आवडली तर मग ते तिच्यासाठी काहीही करू शकतात, काहीही करू शकतात. बरं आता मी तुला एक प्रश्न विचारू का?
विचार ना आता, तू काय माझी परमिशन घेत आहेस का?
परमिशन नाही, पण तू एवढा विचार का करतेस ह्या सगळ्या गोष्टींचा? म्हणजे तुझ्या लाईफमध्ये आहे का कोणी?
छे छे, अजिबात नाही. आणि मी तसा विचार पण नाही करत.
इतकंही काही टेन्शन घेऊ नको, तू सांगू शकतेस मला बिंदास, मी नाही सांगत कुणाला.
अगं खरंच कोणी नाहीये.
सांग ना स्नेहा.
पण हा, तिकडे मी असताना ना एक मुलगा कायम माझ्या मागे असायचा, पण मला अजून त्याचं नावही माहित नाहीये.
हो. हा, मग पुढे
पुढे काय, मी इकडे आले ना.
काय? तो बिचारा तुला कुठे कुठे शोधत असेल.
पण खरं सांगू, मला तो कधी आवडलाच नाही. म्हणजे ना मला असं त्याच्याबद्दल असं कधी काही फीलच नाही झालं. पण बघ ना, तू त्या दिवशी त्या सोहमच्या स्टोरीबद्दल जे काही सांगितलं ना, ते मला खूप असं एक इंटरेस्टिंग वाटलं. तो नेहमी तिच्याच विचारात असतो आणि प्रेम वगैरे जे काही आहे ना ते असंच पाहिजे.
ओ प्रेम. हम्म.
हे बघ, तू जर असं चिडवणार असशील ना तर मी नाही सांगणार हा तुला.
अरे असणे, मी मस्करी करते ग, लगेच चिडते बाबा तू. ओ अच्छा, म्हणून तू विचार करून त्या दिवशी आमच्या हातावर हात ठेवला का?
I hope त्याला ती लवकर भेटेल.
सध्या तर होपच आहे. बघ ना, सकाळपासून त्यांनी मला एक कॉल पण केला नाही. तो नक्कीच नक्कीच तुझ्या विचारांमध्ये आहे, मला माहिती आहे चांगलं.
कोण?
आली ही परत छकुली.
कोण? मग थांब, ह्यावेळेस मी बघ.
स्नेहा, कोण आहे?
कोणीच नाहीये.